नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो राज्यातील नागरिकांच्या हाताला काम लागावं याच अनुषंगानं राज्य सरकारने vishwakarma ही योजना सुरू केली आहे. परंतु मित्रांनो विचार जर केला तर vishwakarma योजनेचा लाभ हा एजंट मंडळी जास्त घेत आहे. त्याचबरोबर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये जे गवंडी कामगार आहेत किंवा जे शिलाई कामगार आहेत यांचे रजिस्ट्रेशन आता थांबवले आहेत, त्याचबरोबर त्यांचे अर्ज सुद्धा बाद केले आहेत. तर हे अर्ज बाद का केले किंवा इतर अजून योजना यामध्ये सुरू आहे का, किंवा आता रजिस्ट्रेशन कसं करायचं, किंवा ज्या बांधकाम कामगारांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांचं आता काय, मित्रांनो ए टू झेड माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही चॅनल पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपण घेऊन येत असतो, याचा तुम्हाला लाभ मिळावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो जे गवंडी कामगार आहेत किंवा जे शिलाई कामगार आहेत यांचे अर्ज आता बाद होताना दिसत आहेत, कारण की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच मंडळीने कमेंट सुद्धा केले आहेत की सर आमचा अर्ज हा बाद झाला, बाद होण्याचं कारण काय आहे. तर मित्रांनो त्यांच्या संपूर्ण प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो vishwakarma ही योजना राज्य सरकारने महाराष्ट्रातील नागरिकांना स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करावा, त्यांच्या हाताला काहीतरी काम लागावं, उद्योग मिळावा या अनुषंगाने राज्य सरकारने vishwakarma ही योजना सुरू केली आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना ही योजना सध्या ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे. त्याचबरोबर लाडकी योजना सुद्धा राज्य सरकारने आता बाहेरून रजिस्ट्रेशन करणं थांबवलं आहे, कारण की यामध्ये जास्त काळाबाजार उघडकीस आल्यामुळं आता या ठिकाणी जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविका यांच्याकडेच रजिस्ट्रेशन आता करावं लागणार आहे. तर मग आता vishwakarma yojana, या vishwakarma योजनेमार्फत जवळपास अठरा प्रकारचे जे कामगार आहेत या कामगारांच्या हाताला काम दिलं हे राज्य सरकारनं, त्याचबरोबर त्यांना प्रशस्ती प्रमाणपत्र आणि पंधरा हजार रुपये त्यांना अनुदान सुद्धा दिलं आहे. आणि त्यांना त्यांचा स्वतंत्र व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर त्यांना पाच टक्के तत्वावर पाच लाख रुपयापर्यंत लोन सुद्धा राज्य सरकार देत आहे. तर मित्रांनो याचं लोन कसं मिळणार या संबंधित आपण व्हिडिओ सुद्धा बनवला आहे. या व्हिडिओला चांगला सुद्धा प्रतिसाद मिळाला असून बऱ्याच कामगारांनी त्याचा लाभ सुद्धा घेतला आहे. तर मग आता तुम्ही म्हणत असाल की आता जे शिलाई कामगार आहेत किंवा जे गवंडी कामगार आहेत यांचे अर्ज का थांबवले आहेत? तर मित्रांनो जे एजंट मंडळी आहे, हे एजंट मंडळी या कामगारांकडून अव्वाच्या सव्वा रक्कम घेऊन त्यांचं रजिस्ट्रेशन करून त्यांची नोंदणी झाल्यानंतर त्यांना vishwakarma या ऑफिसमध्ये त्यांचं त्या ठिकाणी ताडण बसून देत आहे. परंतु मित्रांनो जे vishwakarma योजनेमार्फत आहे, जे गरीब कल्याणकारी मंडळ आहेत त्यांना रोजगार मिळावा या अनुषंगानं राज्य सरकारने vishwakarma ही योजना सुरू केली आहे. आणि आता शिलाई मशीन कामगार त्याचबरोबर जे गवंडी कामगार आहेत यांनी चुकीच्या पद्धतीने रजिस्ट्रेशन केलं आहे आणि त्यांनी चुकीचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी टाकले आहेत किंवा जे प्रशिक्षण घ्यायचं असेल त्यांना रजिस्ट्रेशन जर करायचं असेल त्यांचा जो क्रायटेरिया आहे हा क्रायटेरिया त्या ठिकाणी आता अमान्य करण्यात आला असून जे सोळा प्रकारचे कामगार आहेत त्या कामगारांना त्या ठिकाणी नोंदणी आता करता येणार आहे. किंवा मित्रांनो जे शिलाई कामगार आहेत यांनी चुकीच्या पद्धतीनं जुने चुकीचे सर्टिफिकेट सुद्धा अपलोड करून राज्य सरकारच्या डोळ्यामध्ये तेल घातलं आहे. तर हे राज्य सरकारच्या निदर्शनात आल्यामुळं त्यांनी शिलाई कामगार आणि गवंडी कामगार या दोघांची योजना त्या ठिकाणी थांबवली आहे. परंतु मित्रांनो, ज्यांनी आता या अगोदर रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांचं काम जिल्ह्याच्या ठिकाणी प्रशिक्षण सध्या सुरू आहे. मग आता त्यांचं या ठिकाणी काम थांबणार का? तर मित्रांनो, चिंता करू नका, त्यांचं काम कुठल्याही प्रकारे थांबणार नाही. ज्याही प्रशिक्षणाचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालं आहे त्यांचं काम सुरळीत सुरू आहे. त्यांना त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर प्रशिक्षित प्रमाणपत्र, त्यांना जी मिळणारी मजुरी आहे ती मजुरी आणि पंधरा हजार रुपये त्यांचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकारने अनुदान तत्वावर देण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यांना ही रक्कम सुद्धा मिळणार आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. परंतु आता तुम्हाला जर नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल, तुमचं रजिस्ट नवीन रजिस्ट्रेशन होणार नाही. त्यामुळे तुम्ही कुठल्याही भाकीताला किंवा कुठल्याही एजंटला बळी पडू नका, कारण की राज्य सरकारने हे रजिस्ट्रेशन काही दिवसापुरतं थांबवलं आहे. ज्याही वेळेस रजिस्ट्रेशन मित्रांनो सुरू करण्यात येईल त्या संबंधित व्हिडिओ सुद्धा बनवूया. त्यामुळे आता नवीन व्हिडिओची तुम्ही वाट पहा आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही भाकीदाराला आता बळी पडू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे गवंडी कामगार आणि शिलाई कामगार यांचं रजिस्ट्रेशन थांबवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट सुद्धा कमेंट करून कळवायचा आहे. वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोवर थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.